नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
तिरुपती कॉटन इंडस्ट्रीजचा चेक बडोदा बँकेत देऊन 10 लाख रुपये रोख रक्कम बॅगेत ठेवून मोटारसायकलवर जाताना पाठीमागून अनोळखी दोन इसम विना नंबर काळ्या रंगाच्या मोटारसायकलवर येऊन विठ्ठल लक्ष्मण सोनवणे यांच्या मोटारसायकलला लाथ मारून खाली पाडलं व तलवारीचा धाक दाखवून रोख रक्कम बळजबरीने चोरून नेली. याबाबत शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्याचा तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने वरूर तालुका शेवगाव येथे जाऊन चेतन प्रमोद तुजारे याला ताब्यात घेतलं आहे. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याचे साथीदार समाधान तुजारे व अर्जुन तुजारे यांच्यासोबत गुन्ह्याची कबुली त्याने दिली आहे.
शेवगाव शहरातील तिरुपती जिनिंगचे कर्मचारी श्री विठ्ठल लक्ष्मण सोनवणे हे 28/12 रोजी शेवगाव शहरातून बँकेतून 10 लाख रुपये काढून घेऊन मोटरसायकलवर जिनिंगकडे जात असताना त्यांना मोटरसायकलवर आलेल्या दोन अज्ञात इसमांनी अडवून त्यांना तलवारीचा धाक दाखवून आणि त्यांच्याकडचे 10 लाख रुपये लुटून नेलेले होते. सदरबाबत शेवगाव पोलीस स्टेशनला 394 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. डिसेंबर महिन्यापासून सातत्याने स्थानिक गुन्हे शाखेने या घटनेचा तपास सुरू ठेवलेला होता. आज स्थानिक गुन्हे शाखेला आरोपी नामे चेतन प्रमोद तुजारे व समाधान विठ्ठल तुजारे या दोघांना ताब्यात घेण्यामध्ये यश मिळालेलं आहे. हे दोन्हीही कॉलेजला शिकणारे विद्यार्थी होते. यांनी या जाणाऱ्या इस्मावरती नेहमी पाळत ठेवून त्यांचा चुलत भाऊ अर्जुन छबू तिजोरे याच्या मदतीने हा गुन्हा केल्याची कबुली दिलेली आहे. आरोपितांकडनं 10 लाख रुपये कॅश ही पूर्ण जप्त करण्यात आलेली आहे. पालकांनी या घटनेच्या अनुषंगाने आपल्या मुलांकडे ते काय करतात याकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.